म्हणलं की पहिला जो तुम्ही प्लॅन दिलाय त्याच्यामध्ये तुम्ही करा, वरचं काय असेल ते काही ठिकाणी टाक्या राहिल्यात, काही ठिकाणी पाय गावं म्हणजे वाडी किंवा तो मोहल्ला काढला गेलाय वगैरे वगैरे.
जागा एच डी पी घेतली डिस्ट्रीब्युशन आणि बाकी सगळे डी I घेतले, rising main, gravity main, D I घेतले.
पाईपलाईन कसली घेतली? खोली बिली थोडा चांगली घ्या, कुठेही प्रॉब्लेम नको. बरं, आता याला एवढं मोठं पंप म्हटल्यावर लाईट बिलचं काय होणार?
लाईट बिल सर आता अ, आता एक्झिस्टिंग जी योजना आहे आपली,
काय होतं, जास्त गावांची योजना असली ना, चार गावं देतात लाईट पाणीपट्टी आणि बाकीचे देत नाही, सगळं घोळ होऊन जातो.
आता सध्या जी आपला मेंटेनन्स चालू आहे तिथे एक साठ टक्के वसुली होते, बाकी अ, जिल्हा परिषदेकडून एक
काही काही ठिकाणी आपण डायरेक्ट ग्रॅव्हिटीने पाणी आणतो, तसं इथं येत नाही काय?
इथे सर आता हे जे आहे ना, इथून इथून पूर्ण ग्रॅव्हिटी आहे सर आपला. हे एमबीआर मधनं हा पूर्ण पुढे ग्रॅव्हिटी नेटवर्क आहे, ग्रॅव्हिटी आहे, ग्रॅव्हिटी आहे.
पुढचं सगळं ग्रॅव्हिटीने, पण इथून तिथं पन्नास एच पीचं
हा हा.
आणि इथं किती ग्रॅव्हिटीने?
इथे दीडशे एच पीच आहे आपली पहिली चौदा किलोमीटरची रायझिंग मेन आहे. डब्ल्यू टी पी पासून पुढे इथे सर काय झालं, ही जी गाव आहेत ना वरती, ही हे नळवणे वगैरे, ह्या ह्याच्यासाठी फक्त दोन पंपिंग आहेत आपल्याला, बाकी आणण्यापर्यंत इतका प्रॉब्लेम नाहीये. ही फक्त एक छोटं गाव आहे पण ते टंचाईग्रस्त एरिया आहे तो, तर तिथे आपल्याला छोटे छोटे पाच एच पी, साडेसात एच पीचे दोन पंपिंग आहेत मात्र.
पण आपल्याला आता हे सगळं करत असताना तर दोनदा उचलायचं आणि बाकीचं लाईट बिलचंच मला जरा शंका आहे, कसं काय होणार आहे ते.
सोलरसाठी सर जागा नाही मिळाली आधी, आता आपल्याला जर जागा मिळाली तर
नाही, पण आता नवीन आम्ही केलं, परवा मी महावितरणला सांगितलं, जरी ह्या एरियामध्ये आपली पाईपलाईन म्हणजे स्कीम असली तरी त्या जुन्नर तालुक्यात कुठेही आपल्याला तेवढ्या मेगावॉटची वीज निर्मिती करून तुम्ही आमच्या ग्रीडला द्यायची आणि त्या बदल्यात आम्ही तुम्हाला बारा महिने इथं वीज देणार, पण आम्हाला जे काही लागतं तेवढी बारा महिन्याची वीज तुम्ही आम्हाला पूर्णपणे त्या सोलर पॅनलच्या द्वारे दिली पाहिजे.
बरोबर आहे. हम्म, हम्म. हम्म.
ते केलंय आपण.
नेट मीटरिंगसाठी आपण तसं आम्ही तसं प्रयत्न करतो, प्रयत्न करतो, तसं प्रयत्न करतो.
तसं केलं तर मग त्या योजना चालतील. आणि आता नवीन सोलर पॅनल आलेत ते आठशे तीस पर्यंत आलेत, पहिले पाचशे तीसशे होते, त्याच्यावर कॅपॅसिटी पण जास्त आहे.
हो बरोबर.
आता ह्या सगळ्या गावांना आता टँकर चालू आहेत का?
नाही साहेब, इथे तर कुठे टँकर नाहीये, नळवणीला पण नाही.
मग आता यांचा सोर्स
नाही आता सर ऑलरेडी आपली
अशी काय ना साहेब, सांगा कोणतरी का
थोडे
बर, हे पाणी आता उद्याच्याला वापरलं त्या गावांनी तर पुन्हा नदीलाच जाणार का?
साहेब आपली आता ड्रेनेजचा हा
ड्रेनेजचं
दादा, आतापर्यंत नऊ गावांना ऑलरेडी प्रादेशिक योजना चालूच आहे.
नदीला जाणार.
आता हे परत रिवाईज करत आहे.
पहिली
हे ऑगमेंटेशन आहे.
नाही नाही ते नाही ते नाही ह्याचं पाणी
हां.
नदीला जाणार
सिवरेज ट्रीटमेंट प्लांट नाहीये,
नाही
नाही.
हे सगळं नदीला जाणार.
हो,
आपण आरो बाकीचं फिल्टरेशन प्लांट वगैरे असेल.
साहेब, आता तशी ही छोटी छोटी गावं आहेत, त्यामुळे ड्रेनेजचे प्लांट इथे कुठे नाहीत. आता इथे alephata, नारायणगाव ही मोठी जी गावं आहेत त्यांना आपल्याला गरज आहे सध्या थोडं एस टी पी प्लांटची.
इश्यू येतात. हे आळेफाट्याचे चौक आहे, इथे एक आळेगाव आहे आणि वडगाव गाव आहे. खूप लोक त्यांचं ड्रेनेजचं पण इश्यू आहे.
चला, चांगलं काम करा, आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत.